कणकवली शहरातील हायवेवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दररोज स्वच्छता करून नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला.
कणकवली शहरात हायवे चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. शहरातील शिवाजी चौकात असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या हायवेवरच आहे. हा पुतळा स्थलांतर करण्यावरून वाद झाले. हायवेचं काम सुरू असल्यामुळे या पुतळ्यावर धूळ साचून घाण झाली होती. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी पुतळ्याचं स्थलांतर होईपर्यंत दररोज नगरपंचायत कर्मचाऱ्यांकडून पुतळ्याची स्वच्छता केली जाईल असं सांगितलं.
अ, गेली अ, अनेक महिने हायवेचं काम चालू झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो प्रश्न होता, तर यावर अ, अनेक विचार अ, प्रगट झाले. अ, सहज दोन चार दिवसापूर्वी मला असं वाटलं की मी जात येत असताना आपल्या शहरामध्ये अ, बाहेरून माणसं येणारी असतात, पर्यटक येणारे असतात आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या पुतळ्यावर आपण बघितले तर हायवेमुळे धूळ साचते आणि हे कुठेतरी मनामध्ये एक अ, शल्य होतं की येणाऱ्या पर्यटकाला आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांकडे म्हणजे असं म्हणणार ते की कणकवली शहरामध्ये लक्षच देणारं कोण नाही काय, म्हणून एक आपण विचार पुढे आणला. उपनगराध्यक्ष आमचे सर्व नगरसेवकांनी आम्ही एक विचार केला की बाबा उद्यापासून आपण या अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी स्वच्छतेसाठी जोपर्यंत हायवेचं काम पूर्ण होऊन याची निर्गत लागत नाही तोपर्यंत रोज दोन माणसं मी दिलेली आहेत, त्यांना लागणारं साहित्य दिलेलं आहे आणि रोज दोन माणसं सकाळच्या सत्रामध्ये येऊन शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रोजच्या रोज साफ करतील, जेणेकरून धूळ बसता नाही, म्हणजे धूळ बसली तर पुसली जाईल आणि जे आपलं आराध्य दैवताचं जे आपण पालन करतो त्या पद्धतीने जे पावित्र्य आहे ते राखलं पाहिजे, या हाच हेतू होता, बाकी दुसरा काही हेतू नाही. त्यामुळे रोज रोज साफसफाई शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची होईल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.